आगाऊपणा नाही करायचा, जास्त आगाऊपणा करायचा नाही, नाही तर फटके लावीन. गप्प खेळायचा. वय हा, नाही तर जाम पाय चापटा चापट करीन, कळलं? वय इकडे बघ बाबू, बाबू काय करतोय? काय करतो? काय करायला लागलाय तू? आ आहा, आई पाठीमागं हात लावा आपण. आहा, बाबू कुठे? आजीपाशी खेळतोय, आजीपाशी खेळायला लागलाय. वय कोण आहे? कोण आला आता दरवाजाला खडखड करायला? कोण आला? मम्मी आली? आली मम्मी? हा आली मम्मी? आली आली. कुठे आहे मम्मी? आहे <laughs> हा कुठे पडला? इथे इथे इथं झोप, इथे. हा असा झोप. हा हा इकडे बघ, माझ्याकडे बघ. हा आगाऊपणा नाही करायचा. कुठे पळायला लागलाय? कुठे पळतोय? त्याला गादीवरनं पळता पण येणं झाले. बाबू इकडे बघ ना, इकडे बघ, इकडे बघ. आहा आहा आहा, काय करतोय? पाय मारतोय, हातपाय मारतोय. कोण आला? मम्मी आली. आ आ
हम्म. त्याला भरवत देतो आता.
भरवायचंय.
होय.
हा बाबू जेवण करायला जातो.
हम्म. दीड वाजला ना आता.
काय चारते त्याला?
हा.
काय चारते?
हे बाकी भरडी लावले.
काय ते?
आई काय बोलले?
कशी नाचण्याची?
नाही नाही, तांदळाची.
आई आहे माझी.
आई.
हां माझी आई आहे.
हम्म, हम्म.
हा माझी आई आहे. आजीपाशी बसला, गप्पा मारायला लागलाय. बोल लवकर, गप्पा मार. उठून पळतोय नुसता सारखा.
त्या काय एका जागी थांबतोय.
हा बघ कसा, बघ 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 के बघ, उड्या मारायला पाहिजेत, उड्या नुसत्या.
अं, उड्या मारायले.
हा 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 अंगावरनं इकडे तिकडे फायटिंग खेळतोय, फायटिंग. डिशुम डिशुम. हा हा बघ बघ बघ, किती किती अंगात ह्याच्या मस्ती. हा किती अंगात मस्ती करतोय. इथे इथे झोप, इथे इथे झोप. हा झोप. आता परत उठ, उठ लवकर, उठ उठ <laughs> उठ. त्या गादीवरनं जरा त्याला लवकर येत नाही उठायला.
हं.
I I I कुठे झाला, कुठे झाला? पडला वाटतं नानूकडून तो घरात.
होय.
हा रडत होता म्हणून मी घेऊन आली त्याला. लय रडायला लागला होता, शेंबूड बिंबूड सगळं तोंडात आला. म्हणून म्हटलं त्याचा रुमाल म्हणजे आपलं कसं वेगळं नाही ना, ला बाळाला लावणी ना, तर म्हणून मी म्हटलं चला बाबू इकडे बघ.
हा. होय. चल चला बा.
अरे बाबू तोंडावर आपटशील तिकडे.
हा. ए, चला बा, माम खाय चल.
बघ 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 कशी मस्ती चालले.
ऐ.
हा चला जावा खाऊ खावा.
चला माम खाय चला.
बाय bye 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 bye.
मग या. Bye bye.
आहा चला.
चला बाबा.
आ बाबूचा, अरे मग बाबूचा व्हिडिओ टाकला तर बाबूची आजी बघेल ना तिकडे गावाला, बघते ना.
आई शपथ.
चला बाबू आमचा गेला खाऊ खायला, त्याला जेवण चारायचं होतं. चला.